राधानगरी येथील देखरेख संघाच्या वास्तूची पुनर्बांधणी व्हावी. राधानगरी येथे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एकोणीसशे एकाहत्तर साली राधानगरी तालुका देखरेख संघ मर्यादित राधानगरीची ही इमारत उभारण्यात आली आहे. नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये देखरेख संघाची नोंदणी रद्द झाल्यानंतर तिचे हस्तांतरण महाराष्ट्र शासनाकडे करण्यात आले. तर या इमारतीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी ते एक जानेवारी दोन हजार बावीस या चाळीस वर्षाच्या काळात अगदी नाममात्र भाड्याने सहाय्यक निबंधक कार्यालय येथे सुरू करण्यात आले. पण सदरची ही इमारत दोन हजार बावीस पर्यंत जीर्ण झाल्याने व प्राथमिक सुविधांचा अभाव असल्यामुळे इमारतीमध्ये झाडे आणि वेलींचा विळखा, वानरांचा उपद्रव, सरपटणाऱ्या प्राण्यांचा त्रास यामुळे सहाय्यक निबंधक कार्यालय जानेवारी दोन हजार बावीसला स्थलांतरित करण्यात आले. ही इमारत दुमजली असल्याने या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट आणि निर्खेलन करून या जागेवर नवीन इमारत बांधून तेथे सहकार भवन बांधण्यात यावे अशी मागणी स्थानिक आणि सहकार क्षेत्रातील नागरिकांमधून होत आहे. तर या संस्थेविषयक अधिक माहिती बाजीराव खामकर, सहकारी विकास संस्था गटसचिव, संघटना प्रतिनिधी यांनी दिली. न्यूजशाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
राधानगरी तालुका देखरेख संघ राधानगरी या संघाची इमारत एकोणी एकोणीसशे एकोणीसशे सत्तर साली बांधलेली होती. या इमारतीला प जवळजवळ पन्नास एकावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या इमारतीची अवस्था जीर्ण झालेली आहे. इथं सहकार भवन राबण्यासाठी एका छताखाली येण्यासाठी ही इमारत होती. ही इमारत जुनी झाल्यामुळे, जीर्ण झाल्यामुळे सहकार भवन एका छताखाली येत नाही. तरी ही इमारत प नवीन बांधून नवीन बांधण्यासाठी राधानगरी तालुक्यातील प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी भाग घेऊन ही इमारत नवीन बांधावी अशी मी त्यांच्याकडे मागणी करीत आहे. या इमारत.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.